नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात M K M Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
रुग्णवाहिनी असता अनमोल, दोन वर्ष उभी ठेवून केली मातीमोल. आज मितीस रुग्णवाहिनी ही अति महत्त्वाची असून अनमोल सुद्धा आहे. एकेकाळी रुग्णवाहिनी नसल्याने अनेक रुग्णास आपला जीव गमवावा लागल्याने शासनाने याची दखल घेत सर्वत्र एकशे आठ ही रुग्णसेवा सुरू केली, तर काही संस्था, संघटना, रुग्णालयांनी ही रुग्णसेवा तातडीने प्रदान केली आहे. परंतु महागाव शहरातील विश्रामगृहात मागील दोन वर्षापासून एक नवी कोरी करकरीत लाखो रुपयाची अनमोल रुग्णवाहिका उभी करण्यात आली असून तिचा उपयोग केला नसल्यामुळे आज ती उभ्या ठिकाणीच मातीमोल झाल्याचे चित्र दिसून येत आहे. आमचे प्रतिनिधी यांनी सविस्तर माहिती घेतली असता ही रुग्णवाहिनी आमदार नामदेवराव ससाने साहेब यांच्या निधीमधून दोन वर्षाकरिता महागाव नगरपंचायतला देण्यात आली होती. परंतु नगरपंचायत यांनी वाहन चालक आणि एक सहाय्यक कर्मचारी यांचे वेतन व देखभाल खर्च परवडत नसल्यामुळे हे रुग्णवाहिनी बांधकाम विभागाच्या प्रांगणात आरामात ठेवली आहे. यामुळे रुग्णवाहिनी धुळखात पडली असून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. रुग्णाची सेवा न करताच रुग्णवाहिनी ही परत करण्याचा सभागृहाने ठराव घेतल्याची चर्चा होत आहे. एम के मराठी न्यूज करता ब्युरो माहिती सागर पाईकराव. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.